श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या नवसाला पावणारी जागृत देवी श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेचे बदलते स्वरूप. जतची श्री यल्लम्मा देवी ही श्रीमंत डफळे राजघराण्याचे खाजगी देवस्थान असले तरी या देवीच्या जत नगरीत येण्यामागं अनेक आख्यायिका ऐकायला मिळतात. जतची श्री यल्लम्मा देवी ही मूळची सौंदत्ती येथील. या देवीवर श्रीमंत डफळे यांची नितांत श्रद्धा व भक्ती होती. देवीवरील श्रद्धा व भक्तीपोटीच सौंदत्ती येथून श्री यल्लम्मा देवी जत नगरीत आल्याची आख्यायिका आहे. या यात्रेचं विशेष म्हणजे या यात्रेत सर्व धर्म समभाव पाळला जातो. देवीची पूजा ही कोळी समाजाकडे असते. देवीची पालखीचा मान ही कोळी समाजालाच आहे. देवीच्या पालखीचा जगाचा मान दलित समाजाला आहे. देवीला अर्पण करण्यात येणारी फुले व हार यांचा मान ढोर समाजाला आहे, तर देवीच्या किचाचे वेळी अंबील घागरी घेऊन येण्याचा मान कोळी समाजाला आहे. देवीसाठी बळी आणण्याचा मान हा धनगर समाजाला आहे, तर देवीसाठी बळी देण्याचा मान धारकरी म्हणून मराठा समाजाला आहे. देवीच्या समोरील ओढापात्रा शेजारील मातंगी देवीच्या पूजेचा मान हा मातंग समाजाकडे आहे. असे सर्व धर्म समभाव असलेले हे श्री यल्लम्मा देवीचं वैशिष्ट्य आहे. तर मानकरी म्हणून जतचे पोलीस पाटील घराणे, खानविलकर घराणे, सावंत घराणे व कोठावळे यांना मान आहे. जतची यात्रा श्रीमंत डफळे महाराजांनी मार्गशीर्ष या महिन्यातच का भरवण्यात यावी याचा संपूर्ण अभ्यास केला. कारण मार्गशीर्ष महिन्यात शेतकरी आपल्या शेतातील पिके निघाल्यानं निवांत असतो. तसेच या महिन्यात थंडीही कमी झालेली असते, म्हणून महाराजांनी यात्रेकरता मार्गशीर्ष हा महिनाच निवडला. तसेच महाराजांनी श्री यल्लम्मा देवी यात्रेसाठी व दसरा शिलंगण यासाठी दीडशे एकर जागा निश्चित केली. पूर्वी या जागेवरच यात्रा व जनावरांचा बाजार भरवण्यात येत असे, परंतु आता शहरीकरणामुळे पूर्वीच्या जागेवरील वाढत्या अतिक्रमणामुळे जनावरांचा बाजार व यात्रा भरवण्यात अडचणी येत आहेत. पूर्वीच्या काळी भाविक भक्त श्री यल्लम्मा देवी यात्रेकरता येत असताना आपापल्या बैलगाड्यातून आठवडाभर यात्रेत मुक्काम करण्याच्या बेतानं येत होते. या काळी यात्रेत प्रवेश करण्यापूर्वीच बैलगाडीवानासह गाडीत बसलेल्या सर्वांना कॉलराची लस देत होते व आरोग्याची काळजी घेत होते. पूर्वी यात्रा म्हटलं की यात्रेत मिळणारे गुलाबजामुन, जिलेबी असे चमचमीत पदार्थ खायला मिळायचे, परंतु आता वर्षभर हे पदार्थ कुठेही मिळतात, यामुळे यात्रेतील या पदार्थाला म्हणावं तेवढं महत्त्व राहिलं नाही.
पूर्वीच्या काळात यात्रेत तंबूतील सिनेमे दाखवले जायचे. यात्रेत पाच ते सहा तंबूतून सिनेमे दाखवलं जायचं. त्याचप्रमाणे दोन ते तीन तमाशाचे फड हे हमखास असायचेच. सिनेमाच्या व तमाशाच्या मोठ्या संख्येनं लावलेल्या करणेंनी रात्रंदिवस यात्रेत मोठा गोंगाट पाहावयास मिळत होता. परंतु आता यात्रेतील तंबूतील सिनेमे कालबाह्य झाले असून क्वचित एखादा तमाशा यात्रेत येत आहे, त्यामुळे यात्रेची मज्जाच गेली आहे. पूर्वी श्रीमंत राजेसाहेबांनी यात्रेसाठी दिलेल्या जागेवर खूप मोठ्या प्रमाणात खिलार जनावरांचा बाजार भरत होता. या बाजारात जनावरांशेजारी बैलगाड्या उभ्या केलेल्या दिसत होत्या. परंतु आता जनावरांना यात्रेत आणण्यासाठी टेम्पो, ट्रका अशा वाहनांचा वापर होऊ लागल्यानं बैलगाड्यांची जागा टेम्पो व ट्रकची घेतल्यानं जनावरे बाजारात टेम्पो व ट्रकांचे दिसत आहेत. पूर्वी देवीच्या समोर असलेल्या ओढापात्रातून भाविकांना स्नानासाठी पाणी सोडलं जायचं, परंतु आता भाविकांना स्नानासाठी कृत्रिम स्नानकुंडाचा आधार घ्यावा लागतो. पूर्वी भाविक नेमलेल्या दिवशीच गंधोटगी दिवशी गंध घेणं, महानैवेद्य दिवशी महानैवेद्य दाखवणं असा कार्यक्रम करत होते. परंतु अलीकडे यात्रेपूर्वीच भाविक भक्त देवीचा गंध नेसणं तसेच देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवणं हे कार्यक्रम करू लागलेत. पूर्वी देवीचे पुजारी हे घोड्यावर बसून भल्या पहाटे पालखी घेऊन श्रीमंत डफळे यांच्या भेटीसाठी राजवाड्यावर जात असत. पालखीबरोबर देवीचे मुखवटे असलेले शेकडो जग घेऊन जोगतिनी व देवदासी जाताना दिसत होत्या. परंतु आता नगरपालिका पालखी प्रदक्षिणा करताना मोजकेच जग घेतलेल्या जोगतिनी पालखीबरोबर जाताना दिसत आहेत. एकंदरीत श्री यल्लमा देवी यात्रेचं स्वरूप बदलताना दिसत आहे. जत श्री श्री यल्लमा देवी ही जागृत देवी असून देवीच्या जागृतीबाबत अनेक आख्यायिका ऐकावयास मिळतात. श्री यल्लमा देवीचे पुजारी जेव्हा मरण पावतात त्यापूर्वी किंवा त्यानंतर थोड्याच दिवसात देवीचे पुजारी बसत असलेला घोडाही मरतो अशी आख्यायिका असून असा प्रकार श्री यल्लमा देवीचे पुजारी यांच्या मरणाबाबत झाल्याचे सांगतात. तसेच पुजारी मरणापूर्वी श्रीमंत डफळे यांना पुजाऱ्यांसोबतचा दृष्टांतही होतो असं सांगितलं जातं. सोमवारी सोमवती अमावस्या असल्यानं श्री यल्लमा देवीची पुजारी यांचे कीच प्रवेशानंतर बंद करण्यात आलेले यल्लमा देवीच्या मंदिराचे दरवाजे सोमवारी उघडण्यात येत असून पहाटे देवीला अभिषेक करून विधिवत पूजा करण्यात येणार आहे. त्यानंतर भाविकांना देवीचं दर्शन घेता येतील. जे भाविक यात्रा कालावधीत गंध नेसून देवीचा नवस फेडणे, देवीला पुरणपोळीचा महानैवेद्य दाखवणे असे धार्मिक विधी करू शकले नाही ते सर्व भाविक भक्त सोमवारी भरवण्यात येणाऱ्या यात्रेसाठी येऊन गंधोटगी व महानैवेद्य दाखवण्याचा विधी पार पाडणार आहेत. पुढील वर्षात श्री यल्लम्मा देवीची यात्रा ही पंधरा डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर अखेरपर्यंत भरवण्यात येणार असून सोमवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी देवीचा गंधोटीचा दिवस, मंगळवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी देवीचा महानैवेद्याचा दिवस, बुधवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी देवीचा कीच व पालखी नगर प्रदक्षिणा, तर शुक्रवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी अमावस्या असं यात्रेचं नियोजन श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतनं केलंय.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.